आज आपण जो पूर्वीचा विंचूर प्रकाशा राज्यमार्ग होता आणि काही वर्षांपूर्वी ज्या रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाला आणि त्या रस्त्याचं नाव आता बदललेलं आहे शिर्डी साक्री राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जी. आपण बघू शकतो की या ठिकाणाहून हा रस्ता सुरू होतो आणि ह्या कामाची सुरुवात इथून होते. आपण या ठिकाणी बघू शकतात सडक परिवहन एवं राज्यमार्ग मंत्रालयाकडून हा रस्ता तयार करण्यात येतो आहे. या ठिकाणी आपण ठेकेदारांचं नाव बघू शकतो. एकशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा हा प्रोजेक्ट आहे आणि बेचाळीस पॉईंट पाचशे त्र्याहत्तर किलोमीटरचा हा रस्ता आहे. पंधरा एक दोन हजार वीस पासून या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. मात्र आठ सात दोन हजार एकवीस पर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण होणार असं या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे. मात्र आज ह्या रस्त्याची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. खड्ड्यांचं प्रचंड साम्राज्य या ठिकाणी आहे. एकशे त्र्याण्णव करोडचा हा रस्ता जेव्हा होईल तेव्हा होईल, मात्र आज घडीला या मार्गावर वाहनधारकांना प्रचंड समस्यांना सामोरे जावं लागत आहे. जर या समस्या आपल्याला बघायच्या असतील तर आपण या ठिकाणी विरगावच्या पुढे जर आपण गेलो तर वाहनधारकांचे प्रचंड हाल होत आहेत. दररोज मोठे मोठे अपघात या ठिकाणी होत आहेत आणि याला नेमकं जबाबदार कोण हे आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. सटाण्यापासून ताराबादच्या दिशेने बारा किलोमीटर अंतरावर आपण आता आलेलो आहोत आणि आपण ही दृश्य बघू शकतात की जो साक्री शिर्डी महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्ग, त्याचं हे काम गेल्या वीस ते बावीस महिन्यांपासून सुरू आहे. हा कॉन्क्रिटीकरण रस्ता आहे. या कॉन्क्रिटीकरणाचा जर आपण विचार केला तर अद्यापपर्यंत ताराबाद पर्यंत सुद्धा कॉन्क्रिटीकरण आलेलं नसताना देखील विरगावपर्यंत तो उखडून ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण केव्हा होईल हे अद्याप सांगता येणार नसलं तरी सुद्धा हा जो चांगला रस्ता होता तो या ठिकाणी उखडून ठेवण्यात आलेला आहे आणि वाहनधारकांना प्रचंड संकटाचा सामना देऊन या ठिकाणी वाहनं चालवावी लागत आहेत. विंचूर प्रकाशा राज्यमार्ग होता, साधारणतः या ठिकाणापासून तर या ठिकाणापर्यंत होता, मात्र राष्ट्रीय महामार्गाच्या नावाखाली या ठिकाणी जे कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे, येणाऱ्या भविष्यासाठी कॉन्क्रिटीकरण या रस्त्याला असावं ही सामान्य जनतेची मागणी होती. मात्र हे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्यामुळे या ठिकाणी तुर्तास तरी असा हा रस्ता कोरून ठेवणं, खोदून ठेवणं योग्य नाही असं मात्र सामान्य प्रवाशांचं, सामान्य नागरिकांचं मत असल्याचं या ठिकाणी आपण सांगू शकतो.
फार दुरवस्था आहे, म्हणजे अगदी गाड्यांना जायला यायला तर जागा नाहीच आहे, पण मध्येच असे मातीचे ढीग केलेले आहेत. पण एक प्रोव्हिजन करायला पाहिजे ना, कुठेतरी एका साईडने कंप्लीट करायला पाहिजे आणि एका साईडने मग खोदायला पाहिजे ना. यांनी कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर निदान जर लोकांची जर एवढी परवड होत असेल तर याला काही अर्थ नाही. ॲक्च्युली म्हणजे कॉन्क्रीट जेव्हा होईल तेव्हा होईल, पण ॲटलिस्ट प्रोव्हिजन एका साईडने प्रोव्हिजन तरी लोकांची करायला पाहिजे. आणि जर प्रोव्हिजन झाली नाही ना तर ॲक्सिडेंट पण होऊन एखादा मरेल पण मरेल पण म्हणजे अशा कॉन्ट्रॅक्टरने म्हणजे सरकारने गव्हर्नमेंटने जरा लक्ष द्यायला पाहिजे की काय होतंय काय नाही होतंय. ॲटलिस्ट लोकांना येण्या जाण्याची आणि कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींसाठी गावी येणं जाणं आहेच, हॉस्पिटलायझेशन आहे, कोणाची डेथ होते, कोणाचं प्रोग्राम्स असतात. गडकरी सरांना तर माझी विनंती आहे, जर एवढ्या वर्षापासून चांगलं काम केलं आहे तर नक्कीच लोकांची विनंती ते स्वीकारतील अशी आमची हंड्रेड पर्सेंट इच्छा पण आहे आणि ते करतीलच, कॉन्फिडन्स पण आहे, पण करायला पाहिजे, म्हणजे लोकांकडे लक्ष द्यायला पाहिजे. आता.
साक्री-शिर्डी महामार्गावरील करंजाळ परिसरामध्ये आपण आता आलेलो आहोत. हे जे दृश्य आपण बघत आहात, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. गेल्या दोन वर्षापासून संथ गतीने सुरू असलेलं हे काम आणि आपण जर दुसऱ्या बाजूला बघितलं, एका शेतकऱ्याची ही द्राक्ष बाग आहे. या ठिकाणी पाऊस पडलेला आहे, चिखल आहे, मात्र जेव्हा पाऊस उघडतो तेव्हा मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर धुळीचं साम्राज्य असतं आणि या रस्त्यावरून उडणारी सर्व धूळ या द्राक्ष बागेवर बसते. म्हणून त्या द्राक्ष बागेची सुरक्षा या धुळीपासून व्हावी म्हणून या शेतकऱ्यांनी स्वखर्चाने या ठिकाणी नेट बांधून घेतल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अतिशय दयनीय अवस्था या मार्गाची झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
गंज रस्ता खराब आहे, गंज आमच्या अवकाळ होते, पण मग आता काय करणार आहे? दररोजचं हेच आहे आम्हाला, याच रस्त्याने अवकाळ करत जावं लागतं, अवकाळ करत जावं लागतं रोज.
रोज येतात? कुठे जातात? नाशिकला
नाही, आम्ही नंदुरबार नाशिक चालतो रोज रोज.
रोज जातात? काय परिस्थिती वाहनांची?
मस्त अवकाळ होते, पण मग आता काय करणार आहे? मस्त टायर फूट पाटे तूट हे ते भरपूर कामं चालू राहते, भरपूर गाड्या फेल राहते, पण आता काय करणार आहे?
काय याच्यावर काय सांगणार तुम्ही नेमकं?
काय आहे ते रस्त्याचं कमीत कमी काम एवढं त्यांना एवढ्या दिवसापासून लावून धरलंय, कोरून तर ठेवलंय, पण मग काम नाही करत ते, काय करणार त्याच्यावर? आमचा काही विलाज होत नाही.
ताराबागपासून एक किलोमीटर अंतरावरील पुढचे हे दृश्य आहेत. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं की ज्या मशीनने या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं जातं ते मशीन या ठिकाणी या पन्नास साठ दिवसापासून आहे, तिथले तिथे उभं आहे आणि दुसरीकडे जो रस्ता खोदून ठेवलेला आहे, कोणतंही कारण नसताना इतक्या दिवस या नागरिकांना, या प्रवाशांना, या वाहनधारकांना वेठीस ठेवण्यात येत आहे. मी तर म्हणेन की अक्षरशः हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलेला आहे. भविष्यात कधीतरी हा रस्ता चांगला होईल, कॉन्क्रिटीकरण होईल, मात्र सध्याची परिस्थिती म्हणजे या रस्त्याची अगदी मरणासन्न अवस्था झालेली आहे असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. सर्वत्र चिखलाचं साम्राज्य आहे, डबक्या डबक्यांमध्ये पाणी साचलेलं आहे. मी तर म्हणतो हे डबके नाहीत तर तीन तीन चार चार फुटाचे अक्षरशः खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. जेव्हा या रस्त्यावरून तुम्ही गाड्यांना इंधन भरण्यासाठी या पेट्रोल पंपावर जाणार, अक्षरशः चिखल माती अंगावर घेऊन दुचाकी स्वारकांना या ठिकाणी पेट्रोल टाकण्यासाठी जावं लागतं. म्हणून माझी या यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून माझी आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ या खात्याचे जे मंत्री आहेत नितीन गडकरी साहेब, या गडकरी साहेबांपर्यंत या रस्त्याची परिस्थिती गेली पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आमचं न्यूज चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो.
कॅमेरामन दीपक सूर्यवंशी यांच्यासोबत Pravin Pawar, N N P न्यूजसाठी सटाणा.